तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
अकोला पोलिसांचे ऑपरेशन प्रहार, अवैध व्यवसाय करणाऱ्यांचे धाबे दणाणले. अकोला जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था सोबतच अवैध धंद्यांवर अंकुश लावण्यासाठी नव्याने रुजू झालेले जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी ऑपरेशन प्रहार या विशेष मोहिमेची घोषणा केली आहे. अवैधतेचा अंत, प्रहारचा प्रारंभ या ब्रीदवाक्याच्या माध्यमातून जिल्ह्यातील अवैध धंद्यांवर कठोर कारवाईचा आरंभ करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक यांनी रुजू होताच जिल्ह्यातील अवैध व्यवसायांवर लक्ष केंद्रित करून कठोर पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. विशेषतः गोवंश तस्करी, बेकायदेशीर दारू उत्पादन आणि विक्री, जुगार अड्डे, मटका आणि अन्य प्रकारचे अवैध धंदे यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्यांना देण्यात आले आहेत. ऑपरेशन प्रहार अंतर्गत जिल्ह्यात कोणतेही अवैध व्यवसाय सहन केले जाणार नाहीत, अशी स्पष्ट सूचना पोलीस अधीक्षकांकडून देण्यात आल्या आहेत. यासाठी प्रत्येक पोलीस ठाण्याचे प्रमुख उपविभागीय पोलीस अधिकारी व इतर संबंधित यंत्रणांना कडक निर्देश देण्यात आले असून नागरिकांच्या सहकार्याची अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. MCN news मराठीकरिता मोहम्मद जुनेद, अकोला.